नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कांदा लिलाव बंद, सर्व मार्केट बंद. नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी बाजार समितीमध्ये कांद्यासह इतर मार्केट बंद कशामुळे, काय आहे कारण, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून चला बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. करू शकता नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यामध्ये कांद्यासह सर्व लिलाव बंद. नाशिक माथाडी व्यापारी कामगारांच्या मागण्यामुळे नाशिक जिल्ह्यातील सर्वच बाजार समित्यामध्ये गुरुवारी कांद्याचे तसेच इतर लिलाव होऊ शकले नाही. याबाबत तोडगा काढण्यासाठी उपनिबंधक कार्यालयात बोलावलेली बैठक देखील निष्फळ झालेली आहे. माथाडी मापारी कामगारांच्या हमाली, तोलाई व वराई कपातीसह लेव्ही संदर्भात सर्वसामान्य तोडगा निघे पावतो. माथाडी व्या मापारी कामगार दैनंदिन वजनमापाचे कामकाजात सहभागी होणार नसल्याबाबत माथाडी व्यापारी माथाडी मापारी कामगारांचे पत्रान्वये बाजार समिती कळवले आहे. यामुळे जिल्ह्यातील lasalgaon बाजार समितीसह नाशिक या ठिकाणी समितीसह नाशिक, निफाड, सिन्नर, चांदवड, मालेगाव यासह इतर बाजारांच्या समितीमध्ये गुरुवारी कोणत्याही प्रकारच्या मालाची लिलाव होऊ शकले नाही. कांद्यासह इतर सर्व मालाचे लिलाव न झाल्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये बाजारभाव कोसळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आणि शेतकऱ्यांची कांदा भाजीपाला हा बाजार समित्यामध्ये लिलावासाठी आणला होता, तो परत पाठवून देण्यात आला आहे. याबाबत उपनिबंधक कार्यालयात यामध्ये निर्णय घेण्यासाठीची बैठकीचे आयोजन केले होते, परंतु त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे निर्णय झाला नाही. त्यामुळे बेमुदत संप सुरूच राहणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तुमचं या संदर्भात काय वैयक्तिक मत आहे, प्रतिक्रिया नक्कीच कमेंटच्या माध्यमातून म्हणू शकता. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुढे धन्यवाद.